आणि तो श्यामा मात्र गाडी चालवण्यासाठी गाडीत बसलाय. भाऊ बहीण पाठीमाग गादीवरती बसलेत ऐका आणि निघाली गाडी देहूच्या दिशेने. देहूच्या दिशेने निघालेली गाडी आहे. पुन्हा वलंडलं देवा, देहू लागलं. जसं देहू दिसू लागलं देवा, त्या देहू गावामध्ये अनेक प्रकारचे वाडे दिसू लागले आवले आई साहेबाच्या भावाला. प्रत्येक वाडा पाहिल्यावरती विचारायचा भाऊ, तायडे कसा आहे तुझा वाडा, कुठला तुझा वाडा आहे? बहीण सांगायची, दादा माझा वाडा मी तुला आल्यावरती सांगेल तिथंच गाडी थांबव. ऐका देवा, वाडे संपले, झोपडपट्टी संपली देवा. आणि त्या झोपडपट्टीच्या नंतर एक छोटीस झोपडं त्या आवले आई साहेबांना दाखवलं आणि सांगितलं, राजा हाच माझा वाडा. स्वतःच्या बहिणीचं घर पाहिलं देवा, आवले आई साहेबाच्या भावानं घर पाहिलं, डोळ्यातनं अश्रूच्या धारा वाहू लागल्या. पहिल्यांदा आपल्या बहिणीच्या घरी आलता. उतरले बैलगाडीतून. ए तायडे, वाड्यात राहिलेली ग तू आणि असल्या झोपडीमध्ये राहते देवा. झोपडीच्या समोर एक तुळशी वृंदावन आहे, समोर एक पाण्याचं रांजण आहे, त्याच रांजणावरती एक फुटलेलं टोपलं उलट टाकलेलं आहे. काय माझ्या तुकोबरायाचा संसार आहे. बसल्याबरोबर आवले आई साहेबानं आपल्या भावाला फाटलेली चादर आणून टाकली बसायला. 3600 एकराच्या ऊसाचा मालक फाटलेल्या चादरीवरती बसला देवा. एक मडकं आणलं पाण्याचं, हातात दिलं. अरे ज्याच्या घरात कामगारांना प्यायला चांदीचा तांब्या आणि चांदीचा पेला आहे, तो आपल्या बहिणीच्या दारात मडक्यामध्ये पाणी पितोय. काय अवस्था आहे तायडे, काय अवस्था ग तुझी. दादा, एकाच आई वडिलांच्या पोटी जन्माला आलो रे. फरक एवढाच की तू मात्र मुलगा आहे आणि मी मुलगी आहे. मुलाने बापाचा वारसदार व्हायचं असतं आणि मुलीला मात्र दुसऱ्याच्या घराची बांधलेली गाई व्हायचं असतं रे दादा. तू म्हणजे बापाचा वारसदार आहे आणि मी एका सासरमध्ये पडलेली गाय आहे. या जगाच्या पाठीवरती दोनच गोष्टी पारतंत्र्यात आहेत देवा, एक म्हणजे गाई आणि दुसरी म्हणजे बाई. दोनच गोष्टी पारतंत्र्यात आहेत. रडते माझी आवली आई साहेब देवा, डोळ्यातनं पाणी वाहत आहे. स्वतःचा भाऊ सुद्धा रडतोय. तायडे, 3600 एकराचा मालक आहे ग मी, पण घर पडलेलं आहे, बसायला सुद्धा फाटलेली चादर आहे, प्यायला मातीचं मडकं आहे.
दादा, विचार जास्त करू नकोस. माझ्या पतीसारखा नवरा मला मिळणं म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. साक्षात विश्वाचा मालक येतो माझ्या पायातला काटा काढायला, एवढा मोठा अधिकार तुझ्या बहिणीचा आहे. ऐका.
पाणी पिता पिता भावाची नजर चुलीवरती गेली देवा. चुलीवरती इतभर वाढलेलं गवत आहे, इतभर वाढलेलं गवत.
दादानं गवत पाहिलं आणि बहिणीला प्रश्न केला, तायडे, चुलीवरती वाढलेलं गवत मला दिसतं, याचा अर्थ किती महिना झालं चूल पेटवली नाहीस ग? रडता रडता बहीण सांगते, दादा, 3.5 महिने झालं चूल पेटवली नाही. ऐका देवा, माझ्या तुकोबारायाचा संसार.
3.5 महिने झालं चूल पेटवली नाही, याचा अर्थ काय खाल्लं ग तायडे?
दादा, काय सांगायचं तुला, माझ्या गावात एक श्रीमंत असा शेतकरी आहे आणि त्या श्रीमंत शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक फार मोठं उंबराचं झाड आहे आणि त्याला लागलेली उंबरं पहाटेच्या 4 वाजता उठते आणि एक टोपलं बरोबर उंबरं आणते आणि दिवसभर तेवढी उंबरं खाते. देवा,
माझी बहीण दिवसभर उंबर खाऊन राहिली, 3.5 महिने गेले देवा. डोळ्यातलं पाणी वाहू लागलं. काय संसार माझ्या तुकोबारायाचा आहे. मोडलेली कोप आहे, तुटलेली चूल आहे, फाटलेलं रांजण आहे.
रडायला लागला भाऊ, आपल्या बहिणीला मिठी मारली. देवा, तायडे, काय दारिद्र्य आहे ग तुझी, काय गरीब आहे. मी पहिल्यांदा तुझ्या घराला आलो आणि मला तुझी गरिबी समजली. ऐका.
स्वतःच्या खिशामध्ये हात घातला, 5 रुपये सापडले आणि बहिणीच्या हातात दिले.
दादा, नको आहेत मला तुझे 5 रुपये. माझ्या मालकाला आवडत नाही ग कुणाकुण पैसे घेतलेलं. तायडे, कुणाकुण कशाला म्हणते, तुझा भाऊ तुला पैसे देतोय 5 रुपये. ऐका, डसा डसा रडणारी माझी ती आवली आई साहेब
आणि तो भाऊ एकमेकाच्या गळ्यात पडून रडू लागले. देवा, काय तुकोबऱ्याचा संसार आहे. अरे, ज्याची कोप मोडलेली आहे तरी सुद्धा या विश्वाचा मालक त्याला नेण्यासाठी या भूतलावावरती येतोय. हे सामर्थ्य माझ्या तुकोबारायाचं आहे.
हे सामर्थ्य तुकोबारायाचं आहे देवा.